अमित गोरखे साहेब, तुम आगे बढ़ो.
आदरणीय सन्माननीय
रत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही महापुरुषांना वंदन केलं. आज खऱ्या अर्थानं दलित, शोषित, वंचित, शेतकरी, कष्टकरी, कामगार यांना खऱ्या अर्थानं फडणवीस साहेब न्याय देऊ शकतात. महाराष्ट्रातल्या दलित समाजाला, अनुसूचित जातीमधील जे मातंग असतील, बौद्ध असतील, चर्मकार असतील, या समाजाला खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारी समता या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. या ठिकाणी विशेषतः अनुसूचित जातीचं अबकड वर्गीकरण असेल, त्याचबरोबर रमाई घरकुलमध्ये असणारी 2 लाखाची भरघोस वाढ असेल, त्याचबरोबर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं चिरागनगरमधील स्मारक असेल, त्याचबरोबर आर्टीच्या धर्तीवरती अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था आर्टीची निर्मिती असेल, त्याचबरोबर या ठिकाणी विधान परिषदेवरती आमदार अमित गोरखे यांच्या रूपानं एक तरुण युवकाला संधी देण्याचं काम असेल. म्हणून या ठिकाणी आम्ही विशेषतः अनुसूचित जातीच्या वतीने या ठिकाणी आम्ही मागणी करतो की या ठिकाणी देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, की खऱ्या अर्थानं सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या ठिकाणी देवेंद्र फडणवीसने केलेला आहे. फडणवीस साहेबांनी या ठिकाणी सगळ्या जाती धर्माला, पंथाला बरोबर घेण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर या ठिकाणी मराठा समाजाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाला 1000 कोटी रुपयाचा निधी असेल, महात्मा ज्योतिबा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ याचा 1000 कोटी रुपयाचा निधी असेल, अशा अनेक योजना. त्याचबरोबर ज्या अण्णाभाऊ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं ज्या अनुसूचित जातीच्या मुलामुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाल्यानंतरही या ठिकाणी स्वाधार योजनेची निर्मिती केली. म्हणून या ठिकाणी आमची तमाम महाराष्ट्रातल्या दलित समाजाची मागणी आहे की या ठिकाणी विशेषतः मातंग समाजाची मागणी आहे की या ठिकाणी आम्हाला देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झालेले आम्हाला पाहिजे आहेत आणि आम्हाला अभिमान आहे की या ठिकाणी कर्तबगार, कर्तृत्ववान आणि राज्याला सर्वसमावेशक असा असणारा चेहरा या ठिकाणी देवेंद्र फडणवीस म्हणून मुख्यमंत्री झालेले आम्हाला पाहिजेत. म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथे उपस्थित आज या ठिकाणी महापुरुषांना आम्ही नमन केलं, वंदन केलं आणि या ठिकाणी आमची एकच इच्छा आहे की देवेंद्र फडणवीस या राज्याला पूर्ण वेळ 5 वर्षासाठी मुख्यमंत्री लाभावेत, हीच आमच्याकडून आमची एक महापुरुषांना साकडं घातलं.
आज भारतीय जनता पार्टीने विधानसभेला आज अनुसूचित जातीचे अमित गोरखे साहेब आहेत, त्यांना एक फडणवीस साहेबांनी जो त्यांना विश्वासात घेऊन जे पद दिलं, त्या पदाबद्दल किंवा बाकीच्या ह्याच्याबद्दल ते योग्य असे होते की त्यामुळे त्यांना आज अमित गोरखे साहेबांना त्यांनी निवडलं. तसंच आता बाकीच्या ह्याच्यातसुद्धा की आम्हाला एक देवेंद्र फडणवीस साहेबांची बी आमची इच्छा आहे की त्यांनी मुख्यमंत्रीपद भोगावं, त्यांना 5 वर्ष त्यांनी ही मुख्यमंत्रीपद स्वीकारावं, त्यांना ते पदासाठी ती अगदी योग्य आहेत. हे म्हणजे आम्ही योग्यता ही करू शकत नाही, पण आम्हाला जे वाटतंय की ते आमच्या ज्या जाती आहेत, जमाती आहेत, यांचा खोलवर विचार करणारा असा एकमेव नेता आम्हाला तो वाटतात. त्यामुळं त्यांना आमचं मत आहे की त्यांना मुख्यमंत्रीपदही मिळावं, तेवढंच बोलून.
मग त्यांना ताकद दिली पाहिजे आणि त्यांना उद्याचं मंत्रिपद देऊन सर्व मातंग समाजाचा गौरव करण्यात यावा. एक आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या पाठीमागं मातंग समाज एकजुटीनं उभा राहिला आणि म्हणून हे चित्र वेगळं दिसलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस साहेब, तुम आगे बढ़ो.